दहा वर्ष बसले तुमच्या देशामध्ये हिंदू सुरक्षित नाहीये या देशामध्ये हिंदू धर्म विचारून गोळ्या घालणाऱ्या अतिरेक्यांच्या देशाबरोबर म्हणजे बाप देशप्रेमाचं नाटक करतो ढोंग करतो आणि पोरगा क्रिकेट खेळतो ही तुमची घराणेशाही एका बाजूला तुमची नाचलेली कुजलेली सडकी ग... ढोंगी घराणेशाही आणि दुसऱ्या बाजूला आमच्या ठाकरेंची घराण्याची परंपरा ठाकरेंची घराणेशाही ज्याचा मला अभिमान आहे कशाला घराणेशाही बद्दल बोलता आणि म्हणूनच तुम्ही किती जरी प्रयत्न केले तरी ही तुफान गर्दी पाऊस पडतोय आम्ही खुर्च्या बुडाखाली घेऊन बसणारी माणसं नाही आहेत इकडे तर बघा खुर्ची असली काय नसली काय खुर्ची आम्ही घेतो डोक्यावरती आणि मुंबईच्याबद्दल जर का बोलायचं झालं कारण आता निवडणुका मागून निवडणूक येणार काल परवाकडे जेव्हा मी शेतकऱ्यांच्या दौऱ्यावरती गेलो होतो पाहणी त्यांच्याशी बोलत होतो शेतकरी उद्विग्न आहे रडतोय आणि काही जण मला येऊन बोलत होते की साहेब तुमच्या काळात तुम्ही केलेली कर्जमुक्ती तशी आम्हाला पाहिजे तुम्ही आम्हाला परत हवे आहात म्हटलं आता दादा त्याच्यामध्ये जाऊ नकोस पहिलं तुला संकटातून बाहेर काढावं लागेल पण एक वाक्य बोलताना तो बोलून गेला ते फार महत्वाचं आहे म्हणून मी जी काल मागणी केली लाडक्या बहिणीबाबत ती त्याच्यासाठी केलेली निवडणूक आल्यानंतर महिलांच्या अकाउंटमध्ये दीड दीड हजार रुपये टाकले गेले आणि ही गोष्ट काही प्रमाणात आपण मान्य केली पाहिजे की महिला थोड्याशा नाही म्हटलं तरी जिकडे खायला अन्न नाही तिकडे दीड दीड हजार रुपये मिळत असतील आणि घरापुरते एक दोन रात्री मग मुला मुलांना काहीतरी खाऊ देऊ शकत असेल तर महिला थोड्याशा नाही म्हटलं तरी अरे हे बरं चाललंय पण तो शेतकरी बोलला की साहेब ही भाजपची अवलाद आहे ना ही आता पगारी मतदार तयार करते पगारी मतदार आपल्याला महाराष्ट्राने ठरवायचंय की आपण भाजपचे पगारी मतदार होणार की स्वाभिमानी मतदार व्हायचंय हे आता तमाम महिलांनी ठरवायचंय कारण पंतप्रधान तिकडे बसलेत आज माझी अशी अपेक्षा होती की सर्व काम रद्द करून एक फुल आणि दोन हाफ जे आपल्याकडे आहेत मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री ते तिकडे दिल्लीत जाऊन बसायला पाहिजे होते की माझा महाराष्ट्र आज